गोमाता चंद्राच्या वाढदिवसानिमित्त गोपूजन व सामूहिक विवाह सोहळा संपन्न. वसमतचे माजी उपनगराध्यक्ष सीताराम दादा म्यानेवार यांच्याकडे असलेल्या गोमाता चंद्राचा पहिला वाढदिवस मोठ्या उत्साहात व आगळ्या वेगळ्या उपक्रमाने साजरा करण्यात आला. या निमित्ताने गोमातेचे पूजन करून गोधनाची मिरवणूक काढण्यात आली. अत्यंत आगळा वेगळा हा सोहळा वसमत येथे साजरा करण्यात आला. वसमतचे माजी उपनगराध्यक्ष सीताराम म्यानेवार यांच्याकडे एक गायचे वासरू आहे. चंद्रा असे त्याचे नाव ठेवण्यात आले आहे. त्या चंद्राचा पहिला वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त गोमाता चंद्राचे पूजन करण्यात आले. शहरातून गोधनाची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत गोधनासोबत भजनी दिंडी व नागरिकांचा सहभाग होता. वाढदिवसानिमित्त दोन जोडप्यांचे लग्नही लावून देण्यात आले आहे. गायीच्या वासराचा वाढदिवस अशा पद्धतीने साजरा करण्याची ही वसमतमधील पहिलीच वेळ असल्याने हा उपक्रम चर्चेचा विषय झाला आहे. गोपूजन कार्यक्रमासाठी वेदमूर्ती उमेश गुरु टाकळीकर यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती लाभली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सीताराम म्यानेवार व त्यांच्या सहकाऱ्यांनी परिश्रम घेतले. गोमाता चंद्राचा अभिष्टचिंतन सोहळा या कार्यक्रमासाठी परिसरातील नागरिकांनी मोठी उपस्थिती लावली होती.
आज आपले माजी उपनगराध्यक्ष माननीय सीताराम ज्ञानेवार यांनी विवाह मेळावा आयोजित केलेला आहे. त्यामध्ये दोन लग्न झालेले आहेत. मी सर्वांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी एक सामाजिक उपक्रम चांगला घेत आहे. या अगोदर सुद्धा त्यांनी दोन लग्न केलेले आहेत त्या मेळाव्यामध्ये. तसेच आजचा कार्यक्रम जो होता तो गोमातेचा वाढदिवस त्यांनी साजरा केलेला आहे. गोमातेचं हिंदू धर्मामध्ये खूप महत्व आहे. गोमातेला मातेचा दर्जा माननीय माजी मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये दिलेले आहे. महाराष्ट्र असं एकच राज्य आहे भारतामध्ये की ज्यांनी गाईला गोमातेचा दर्जा दिलेला आहे. त्यामुळे या निमित्त आणि वाढदिवसानिमित्त त्यांनी जे मेळावा आयोजित केलेला आहे तो खूप सुंदर आहे. बरोबर जवळजवळ 25,000 पब्लिक इथं उपस्थित आहे. तर मी त्यांचं परत एकदा वसमतवासियांतर्फे त्यांचा आभार मानतो की त्यांनी हे चांगलं कार्य करत आहेत आणि वधूवर जे आहेत त्यांना मी सर्वांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो.